बाळाच्या जन्म प्रमाणपत्रात आईच्या लग्नापूर्वीच्या नावासह लग्नानंतरच्या नावाचा उल्लेख असावा, मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे निर्देश. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा उद्या मेळावा, मुंबईतील रंगशारदा सभागृहात आयोजन. संजय शिरसाट यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत, माधुरी मिसाळ मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय बैठक घेणार नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. वाल्मिक कराड प्रकरणावरून धनंजय मुंडे यांचा संबंध न आढळल्यास मंत्रिमंडळात पुन्हा संधी देऊ, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं सूचक विधान. मध्यम, पश्चिम आणि हार्बर मार्गावर उद्या मेगाब्लॉक, रेल्वेच्या तिन्ही मार्गावर उद्या मेगाब्लॉक असणार.